नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. विधानसभा निवडणूक काळामध्ये मोहोळ विधानसभा निवडणुकीचं राजकारण चांगलंच तापलेलं आढळून आलं होतं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील दोन नेत्यामधील वादामुळं हे राजकारण तापलं होतं. आता पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुका संपल्यानंतर सुद्धा हे राजकारण तापलेलंच आढळून येत आहे. उमेश पाटलांनी अजित पवारांच्याकडे वापसी केल्यानंतर राजन पाटील यांचे चिरंजीव अजिंक्य राणा पाटील यांनी उमेश पाटलांवर बोचरी टीका केली. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे. पंढरपूर लाईव्हचं यूट्यूब चॅनल हे जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या बातम्या इतर कुठल्याही सोशल मीडियावर शेअर करत नाही. त्यामुळं आपण कृपया जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. काही महिन्यापूर्वी पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोहोळ मतदारसंघातील निवडणूक चांगलीच गाजली होती. या मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन नेत्यांमधला वाद शरद पवारांच्या उमेदवाराच्या पथ्यावर पडला आणि मोहोळमध्ये तुतारी वाजली. त्याचमुळं राज्यभर चांगलं यश मिळवत धडाकेबाज कामगिरी केलेल्या अजित पवारांना मोहोळ मतदारसंघ मात्र राखता आला नाही. यामुळे मुख्य प्रवक्ते पदाचा राजीनामा देत उघडपणे विरोधी उमेदवाराचं काम केलेल्या उमेश पाटलांनी काही दिवसांपूर्वीच पुन्हा एकदा अजित पवारांच्या उपस्थितीत घर वापसी केले. यावेळी त्यांनी राजन पाटलावर हल्लाबोल सुद्धा केला होता. आता राजन पाटलांच्या चिरंजीवानं उमेश पाटलांवर अगदी शेलक्या शब्दात प्रत्युत्तर दिले. राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांच्या घरवापसीनंतर मोहोळमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा वादाचा भडका उडालाय. माजी आमदार राजन पाटील विरुद्ध उमेश पाटील असा संघर्ष पुन्हा पेटलेला आढळून येत आहे. उमेश पाटलांचं नाव न घेता राजन पाटलांचे पुत्र अजिंक्य राणा पाटील यांनी शाब्दिक हल्ला चढवलाय. कुत्रं परत येतंय म्हणून अजितदादांनी त्यांना परत गाडीखाली म्हणजेच पक्षात घेतलंय, अशी जिव्हारी लागणारी टीका त्यांनी एका कार्यक्रमात बोलताना केले.
विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांनी उमेश पाटलांना बैलगाडी खालील कुत्रं अशी उपमा दिली होती. त्याचाच संदर्भ घेत आता अजिंक्य राणा पाटील यांनी उमेश पाटलावर शेलक्या शब्दात निशाणा साधलाय. उमेश पाटलावर नाव न घेता टीकेची तोफ डागताना अजिंक्य राणा पाटील म्हणाले की त्यांना कोणीही कोणत्याही पक्षात घेतले नाही म्हणून हे राष्ट्रवादीत परत आले. कुत्रं परत येतंय म्हणून अजितदादांनी यांना परत गाडीखाली घेतलंय. बूट चाटून कधीही राजकारण करू नये असे म्हणतात, पण ती व्यक्ती बूट काय बुटाखालील माती पण खाईल असा बोचणारा वार अजिंक्य राणा पाटील यांनी नाव न घेता उमेश पाटलावर केलाय. मोहोळच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजू खरे हे विजयी झाले. राजू खरे आपलाच उमेदवार होता, त्यांना आपणच निवडून आणल्याचे उमेश पाटील यांनी ट्विट करत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा प्रवेश केला होता. देवगिरीवर प्र-, पक्षप्रवेश केल्यानंतर उमेश पाटलांनी हे ट्विट केलं होतं. त्यात त्यांनी माझा देवगिरी येथे सर्व मंत्री, आमदार व पार्थदादा पवार यांच्या उपस्थितीत अजितदादांच्या हस्ते झालेला पुन्हा पक्षप्रवेश ही तांत्रिक बाब आहे. मी कधीही अजितदादांना सोडलं नव्हतं, फक्त थोडे दिवस पक्षातून रजा घेतली होती इतकंच, असं म्हटलं होतं. अजितदादांनी उमद्या मनाने स्वतःच्या पक्षाचा आमदार पडला तरी माझ्या जिगरबाज लढाऊ बाण्याचं कौतुक केलं, असंही उमेश पाटील यांनी ट्विट केलंय. Solapur जिल्ह्यामधील मोहोळ विधानसभा या राखीव मतदारसंघामधील मातब्बर प्रस्थापित नेत्यासोबत टोकाचे मतभेद झाल्यामुळं मी नाईलाजाने पक्षत्याग केला होता, असंही उमेश पाटील यांनी म्हटलंय. हे सर्व पाहता विधानसभा निवडणूक होऊन बराच काळ लोटला असला तरी मोहोळचं राजकारण मात्र चांगलंच तापलेलं असल्याचं दिसून येत आहे.